आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पुष्पा टू या चित्रपटाच्या खेळादरम्यान झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी हैदराबाद पोलिसांनी आज तेलुगू अभिनेता अल्लू अर्जुन याला अटक करून नंतर जामिनावर सोडलं. चार डिसेंबर रोजी हैदराबाद इथल्या एका चित्रपटगृहात पुष्पा टू या चित्रपटाच्या प्रीमियर खेळादरम्यान अल्लू अर्जुनला बघण्यासाठी चेंगराचेंगरी सदृश स्थिती निर्माण झाली होती. या खेळादरम्यान चित्रपटाची टीम उपस्थित राहणार असल्याची पूर्वसूचना पोलिसांना देण्यात आली नसल्याचं पोलिसांनी सांगितलं होतं. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम रविवारी दिनांक पंधरा डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आलाय. खामला चौकाजवळील ज्युपिटर शाळेच्या बाजूला गडकरी यांच्या जनसंपर्क कार्यालयात सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेत हा कार्यक्रम होईल. या वेळेत मंत्री महोदय नागरिकांची निवेदनं स्वीकारतील आणि व्यक्तिशः संवाद साधतील. R S Ruikar Institute of Labour and Socio Cultural Studies नागपूरतर्फे दरवर्षी कामगार केसरी रुईकर व्याख्यान आयोजित केलं जातं. या अंतर्गत राजकीय विश्लेषक राजू परुळेकर यांचं व्याख्यान उद्या सीताबर्डीच्या मोर हिंदी भवन इथं संध्याकाळी पाच वाजता आयोजित करण्यात आलंय. आजची राजकीय स्थिती भानावर की अनावर या विषयावर ते बोलतील. दैनिक तरुण भारतचे स्तंभलेखक, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे व्यंगचित्रकार, काष्ठशिल्पकार, ज्येष्ठ लेखक आणि विचारवंत मनोहर सप्रे यांचं आज दुपारी बारा वाजता सहकारनगर इथल्या त्यांच्या राहत्या घरी निधन झालं. मृत्यूसमयी ते ब्याण्णव वर्षांचे होते. मनोहर सप्रे हे जनता महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्राचे प्राध्यापक होते. चंद्रपूर प्रेस क्लब तर्फे त्यांना चंद्रपूर भूषण पुरस्कार पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. सर्व भारतीय भाषांची गोडी आणि सौंदर्य अनुभवण्यासाठी सर्व भाषांवर प्रेम करणं आणि त्यांच्या साहित्याचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. भाषेचा खरा गोडवा बोलीभाषेमध्ये असून सर्वच भारतीय भाषांचं हे अनन्यसाधारण वैशिष्ट्य आहे, असं प्रतिपादन प्रख्यात संस्कृत विदुषी डॉक्टर लीना रस्तोगी यांनी केलं. त्या कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयातील आधुनिक भाषा विभागानं आयोजित केलेल्या भारतीय भाषा परिवार उत्सवामध्ये विशेष व्याख्यात्या म्हणून बोलत होत्या. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचा एकशे बारावा दीक्षांत समारंभ सोमवारी दिनांक सोळा डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता Auditorium Hall, National Fire Service College, Rajnagar, Nagpur इथं आयोजित करण्यात आलाय. भंडारा जिल्ह्याच्या अड्याळ वनपरिक्षेत्रात बोरगाव खांबाडी रोडवरील स्मशानभूमीमध्ये वाघाची दहशत पसरली आहे. वाघाला पकडण्यासाठी वनविभागानं पिंजरा लावला असून शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. वनविभागाचं पथक घटनास्थळी तळ ठोकून आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.